चल दादा, इथं फक्त कॅमेऱ्यावर लक्ष ठेवा बस. हां, बाजारामध्ये नाही येतं. बस झालं ना एवढे? हां,
भांडी घासायच्या.
घ्यायची आता. हां, आता.
आणि चल ना.
हॅलो गाईज, नागोठण्याच्या बाजारात आलोय, पाहू शकता तुम्ही बाजार.
तो बात मूड खराब कर दिया.
मोये मोये. बघतय बघतय.
कुठून जा.
हो.
चल जायचं. हा नांगोटण्याचा बाजार होता गाईज. ही त्यांची होळी. आम्ही पण जातोय घरी. खूप बकरी आहे नांगोटण्यामध्ये. इथे पोलीस असतात, पोलीस आहे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay.
हा बाई येतच तरी. तो फायनल दोस्ती, आता आम्ही चाललोय घरी. खूप बरं वाटलं. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव टाकायला आलतो गाडीवर आणि हेल्मेटवर पण टाकायला आलतो. तर टाकला फायनली. आत्ता जातोय घरी. बहुत बढिया. ए कुठं पण कुठं थांबतात मागाच्या. इंडिकेटर नाही देत काय नाही. इथं इथं फोटोशूट <laughs> फोटोशूट चाललंय तिथं काही. <laughs> बहुत बढिया. तर मित्रांनो ना, मी मंगाशी आता वेळी ह्या रोडचा मी व्हिडिओ शूट नाही केला. कॅमेरा लावलेला, कॅमेरा डाऊन झाला, त्यामुळं नाही काढता आली. तर हा थोडाफार गाडी चालवायला बरं वाटतं रोड हा. इथून पुढं आहे ना, म्हणजे मेन हायवे रोड आहे तो. काही नाही रे, गाडी चालवायला नाही, खूपच कंटाळा येतोय त्या रोडला गाडी चालवायला. हो ओके. तर गाईज इथंच ना, म्हणजे इथून हा ओके भावा, हा एरिया आणि इकडचा एरिया आणि पुढं ह्या एरियामध्ये ना खूप मोठी यात्रा भरते. खूप नाही खूपच मोठी यात्रा भरते. म्हणजे इथं हो, आता नांगोटण्याचा लोकेशन आहे या. जर कोण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. तर इथं जर तुम्हाला यात्रेला यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता नांगोटणे इथं. तर चला कंटिन्यू चालू रखो, बहुत बढ़िया बढ़ रहा है. देखो छोटी सी होळी. हा हरी हो खरंच मित्रांनो, आ होळीचा सीझन आहे. याला ह्या गाडीला काय झालं, मंगाशी तर इथं गाडी एक पण नव्हती. आता अरे ऑटोवाल्या ऑटोवाल्या थोडासा बघूनच चाला रे, लय धुरला उठतोय आता. तर गाईज चलो अब आता जातोय आम्ही घरी. आता हा बघ, मुंबई ते गोवा रोड, मुंबई ते गोवा रोड खूपच कंटाळा येतो रे या रोडला गाडी चालवायला. हा छोटी सी बेबी प्यारी सी क्यूट. चलो चलो बहुत बढ़िया. ओए ओए ओए, किधर आ रही है तू, किधर किधर? हे मोठाले गाडीवाल्यांचं ना हेच मला पटत नाही की ती बिनधास्त गाडी ओव्हरटेक करतात. हे बघ, ह्या असं लई उडतंय. मुंबई ते गोवा रोड खूपच. अरे कुठल्या तरी वर्षी करा रे रोड करा, वाव दे. ह्या बघा, हा बघा कुठल्या रोडने जातात, खालच्या रोडने की वरच्या रोडने? खूपच आयला हेल्मेटची काच लावली तर काय दिसत ना माझं. <laughs> एस टी वाल्या, एस टी वाला बघ किती धुरला उडवत चालला पुढं. मागाच्या पुढचा कुठला तो स्वतःला चल जाऊ दे, कशाला ओरडतो, चल चल. अरे आजा अरे आजा, उलाला उलाला. ह्या रोडची ना एकदम म्हणजे असा गाडी कशी उचल काल उचल काल करतोय. रोड गेलाय पण तेवढा खास नाही रोड. ड्रायव्हिंग करायला म्हणजे एवढा खास नाही वाटत माझ्या हिशोबाने मला, कारण गाडी नुसती अशी उचलते, आपटते उचलते आपटते अशी होते. हा एस टी मध्ये कोण नाही आणि एस टी वाला मध्ये आपला बिनधास्त धूम धडाक चालतंय, धूम धडाक.
अरे बापरे, हे बघा या असे रोड, असे रोड नको रे नको मित्रांनो, असे रोड नको रे. ह्या रोडला गाडी चालवायला म्हणजे काय सांगू नये काय ठेवू. तर मी आता जातोय पालखारला, जातोय पालखारला आमटेम आपल्या इथं गडबच्या पाठीमागे, म्हणजे कासूच्या इथं पाठीमागे ब्रिज जवळ ते आमटेम आहे, तिथं जातोय. तिथून मग मी घरी जाईन. सोबत दादाचा पोरे आपण आहे सोबत. गाडीमध्ये पेट्रोल टाकला नाही आपण, हा पेट्रोल रॉंग साईडने चालतोय तो, त्या ट्रॅकवर रॉंग साईडने तो चालतोय. कुठून गाडी टाकायची त्या ट्रॅकवर चालतोय बघ, रॉंग साईडने तो पण. याला म्हणजे जे नियम असतात ना ते नियमाचं पालन करतच नाही हो मोठाले गाडीवाले. बाबा कुठून रोड आहे, कसा रोड आहे हे त्यांना काहीच कळत नाही. कुठं पण. अरे बापरे, हा बघा या गाडीत बघा स्पेशल झोपलेत ते दोघं जण, दोघं किती आहेत, तिघ जण आहे स्पेशल झोपलेत. <laughs> आजचे स्पेशल झोपलेत रे. अरे देवा. कोळीटी कोळेटी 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 ता पोचलोय गाईज आम्ही कोळेटीला. आता इथून एक पाच सहा मिनिटांनी आमटेमला पोचून, आमटेमला तिथशी थोडंफार भूक लागलाय, चायनीज वायनीज वगैरे खाऊ आणि नंतर घराची दिशा पकडू. हे बघ ह्या बाजून होळी लागली बघ, होळी दोन आहेत. मला ह्या गाडीला ओव्हरटेक करा. हो सावकाश चला, सावकाश सावकाश, चलो चलो धीरे धीरे, बहुत बढ़िया. चल आप चल, निकल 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 निकल, चल इंडिकेटर दे और इधर.
तू काय मला बाहेर नाही बाहेर पडायला. वा अरे वा, जर तू मला दाबलंस ती खल्लास तू. चालायचा तर नीट चाल, नाही तर चालूच नको रोडने. तू फक्त मला दाब. ए बघत जा रे डुकरा, ना तर तुझ्या उसाला लावीन कोला. पेट्रोलला जातोय, पेट्रोलला जातोय, पेट्रोलला जातोय. अरे बाबो, ठीक आहे. गुलाबी साडी किती रे टाकायचं? एकशे वीस चटक, एकशे वीस. गुलाबी साडी लाल लाल दिसते भारी राजा माझा फोटो काय. हा चालूच ना होतं, इंडिकेटर काय काम झालं निघा नाही आईसवला. रोड गाईस टाकला, तिथून जायचं होतो, तिथून नाही गेलो ते इंडिकेटरच्या नादानी. आय चल मेरे राधा, भाग जा भाग जा. पुढं पोलीस नको रे देवा. पण आता पेट्रोल बिट्रोल टाकला तर चालतोय. राधा पण आता माझी सावकाश चढायला मागत नाही. खूप धावते धावते ती. आज रविवार म्हणून ना, त्यामुळे एवढ्या गाड्या हो. रविवार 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 रविवार.
It starts with all I know, so unreal. Watch you go. I tried so hard and got so far, but in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all. In the end, it doesn't even matter.
Holi Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
I tried so hard and got so far,
बहुत बढ़िया. किधर से जा रहे ले तू?
but in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all.
अरे.
But in the end, it doesn't even matter. It starts with all I know, so unreal. Watch you go. I tried so hard and got so But in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all. But in the end, it doesn't even matter. I tried so hard and got so far. But you go. In the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all. In the end, I tried so it doesn't even matter. So far. In the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all. But in the end, it doesn't even matter. I tried so hard and got so far. But in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all. But in the end, it doesn't even matter. It doesn't even matter. I had to fall to lose it all. But in the end, it doesn't even matter. I tried so unreal. Watch.